या दोन विषय घेऊन मी आज एक आलो. एक तर संघटनात्मक पण मोठ्या प्रमाणावरती आम्हाला फेरबदल पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा जिल्ह्यामध्ये पण देखील करणं अभिप्रेत आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यानच काळामध्ये ते करायचं होतं, पण नजीकच्या काळामध्ये संघटनात्मक पण काही मग शहर प्रमुखपासून, उपशहर प्रमुखपासून, जिल्हा प्रमुखपासून मी पुणा आणि जिल्ह्याचा म्हणतोय, या सर्वच एक आढावा या नजीकच्या काळामध्ये आम्हाला करायचा आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून आज पूर्वतयारी म्हणून मी आज या निमित्ताने आलो आहे. 27 तारखेला या विभागाचे संपर्क नेते आदरणीय संजय राऊतजी यांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक होऊन या सर्व गोष्टीचा निर्णय घेण्यात येईल. आगामी महानगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा नागपूर असेल, पुणा असेल, माफ करा, मुंबईमध्ये हे देण्यात आले. त्याच्यातली भूमिका 23 जानेवारीला पक्षप्रमुख हे ठरवणार आहेत. अर्थात आत्ता चर्चा करत असताना सर्व जे प्रमुख लोकांचं जे काय मनोगत आहे ते समजून घेतलेलं आणि 27 तारखेला संपर्क नेत्यांबरोबर चर्चा करून त्यातला निर्णय जाहीर करण्याचं काम केलं जाईल. सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आमचे विद्यमान नगरसेवक आहेत, स्वाभाविक आहे, सर्वांचीच अपेक्षा आहेत की आपण आघाडी म्हणून लढायची, पण आघाडीमध्ये लढत असताना असा एक मतप्रवाह आहे की ज्यांच्याबरोबर आघाडी करायची त्यांच्यातलेच नेते भविष्यकाळामध्ये त्या पक्षामध्ये राहणार आहेत की नाही राहणार, हा एक संभ्रम पूर्ण पिंपरी चिंचवड आणि भोसरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून अशा सर्व परिस्थिती अनुसार योग्य रीतीने योग्य रीती माध्यमातून आपण निर्णय घ्यायला पाहिजे असं देखील एक मतप्रवाह आहे. या दोघांचा मतप्रवाह एकत्रित करून अजून काही प्रमुख जे पदाधिकारी आहेत, शहर प्रमुख असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, उपशहर प्रमुख आहेत आणि जे आगामी काळामध्ये प्रभागामध्ये नगरपालिकेमध्ये ज्यांनी निवडणुका लढले आहेत या सर्वांना विश्वासात घेऊन तो अंतिम निर्णय 27 तारखेला करण्याचा अभिप्रेत केलेला आहे.
सचिन भोसले आपल्या इथं दिसत नाहीये.
आणि आज आले नाही आहे त्यांना, म्हणजे एका दुसऱ्या येतात, मला ते भेटणार आहे दुपारी. पण जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनाही विश्वासात घेऊन सर्व जिल्हा प्रमुख आहेत इकडे पुणे शहरामध्ये पण देखील निवडणुकीच्या अनुशासनाने आम्हाला काही निर्णय घ्यायचे आहेत का, आणि मग त्यात शहर प्रमुख कुठे बदल करायचा असेल तर शहर प्रमुख बदल करता येईल का, शहर प्रमुखाच्या व्यतिरिक्त नवीन एक कमिटी निवडणुकीच्या अनुशासनाने आपल्याला करायची आहे का, असं एकंदरीत नगरपालिका भागामध्ये, म्हणजे फक्त पिंपरी चिंचवड पुण्यामधलं बदल बोलत नाही मी, नगरपालिका असेल किंवा ज्या ज्या महानगरपालिका येत आहेत त्या त्यामध्ये करण्याचा अभिप्रेत आम्ही केलेला आहे. म्हणजे अगदी संजोग वाघेरेजी पण इकडे आहेत, तर मावळमध्ये पण तळेगाव आहेत, चाकण आहेत, लोणावळ्यामध्ये पण शहर प्रमुखांना पण देखील बदलण्याचा निर्णय आम्ही संघटनात्मक घेतलेला. पण एक गोष्ट नक्की आहे की सर्वांना विश्वासात घेऊन हे बदल करायचे, म्हणजे तडफडीने त्याला काढा त्याला ठेवा हे न करता सर्वांना विश्वासात घेऊन योग्य रीतीने योग्य निर्णय घेण्यात येईल.
आणि आपण संपर्क प्रमुख आहात म्हणून आपल्या संपर्कात ते आहेत, त्या पदाधिकाऱ्यांच्या संपर्क क्षेत्राबाहेर असतात सचिन भोसले अनेकदा दिसलेले आहेत.
ते मला माहीत नाही आहे, त्याच्यात मी बोलणार नाही, ते त्यांना ते कदाचित त्याचं उत्तर ते देऊ शकतील. पण एकंदरीत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पक्षामध्ये ही मरगळ आलेली आहे आणि ती मरगळ दूर करून भविष्यकाळामध्ये आपल्याला जायचं आणि त्याचा एक भाग म्हणून संपर्क नेते आल्यानंतर नजदीकच्या काळामध्ये पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील खेड, आळंदी, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये पण स्वतः येणार आहेत, जेणेकरून त्यांच्या नेतृत्वाखाली पण आगामी महानगरपालिकेमध्ये पण आम्ही सज्ज झालेलो आहोत. आणि नेमकी कुठच्या भूमिकेतून, मग स्वबळावर असेल तर स्वबळावर किंवा आघाडी म्हणून असेल आघाडी, पक्ष नेतृत्वाकडनं देखील तो सुतोवाच त्यावेळी नजीकच्या काळामध्ये केलं जाईल. आणि मला असं वाटते पुढच्या महिन्यामध्येच ती आम्ही बैठक लावण्याचं काम आम्ही करणार आहोत.